सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. गेले खूप दिवस झालं, खूप महिने झाले सीपी मुंबईची लेखी परीक्षेबद्दल वेगवेगळ्या पद्धतीनं ट्विस्ट येत आहेत आणि त्यातला अजून एक नवीन ट्विस्ट आता असणार आहे की मुलांचे वारंवार प्रश्न होते की सर लेखी परीक्षेचं काय झालं, हॉल तिकीट कधी येणार किंवा पुढची प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, कुठल्या तारखेला कुठला घटक होणार आहे वगैरे वगैरे. त्याच पद्धतीनं जे काही एकोणीस सप्टेंबरला त्यांनी परिपत्रक काढलेलं, त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं की ऑक्टोबरच्या पहिल्या ऑक्टोबरच्या कोणत्याही शनिवार रविवारी आम्ही एक्झाम घेणार आहोत. त्यानंतर आचारसंहिता, इलेक्शन आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलेल्या आहे. आत्ताचा विषय खूप महत्त्वाचा आहे की लेखी परीक्षा जी आहे मुंबईची ती कशा पद्धतीने होणार, चौदा तारखेला पंधरा किलो होणार आहे का सर, एकवीसला बावीसला होईल की एकोणतीस तीस अशा पद्धतीने कधी होणार आहे, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढे तुमचं लेखी परीक्षा झाल्यानंतर तुमची आन्सर की असेल, तिथून पुढे तुमची फायनल निवड यादी असेल, कट ऑफ असेल, त्याच पद्धतीने डीव्ही असेल, मेडिकल असेल आणि जॉईनिंग असेल, सगळ्याच गोष्टी तुम्हाला एक आठवडा अगोदर किंवा दहा दिवस अगोदर सांगणार. अशा पद्धतीचं अपडेट पाठीमागोपासून ते आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सो खूप महत्त्वाचं चॅनल आहे. त्याच पद्धतीनं दोन टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत, त्याच्यावरती लेखी कधी असणार आहे, पीडीएफ कोणत्या पद्धतीने मिळणार आहेत किंवा इम्पॉर्टंट काही नोट्स असतील किंवा मेसेज असतील ते सगळे टेलिग्रामवरती टाकले जातात. भरतीच्या रिलेटेड लक्षात ठेवा. त्यामुळं ज्यांनी आज तागायत आपला चॅनल जॉईन केला नाही, टेलिग्राम चॅनल, दोन्ही चॅनल आहेत, जुना नवीन दोन्ही सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करायची आहे. गेले खूप दिवस झाले सीपी मुंबईचा विषय प्रलंबित आहे. सुरुवातीला ग्राउंड फास्ट झालं, then बाकीचे प्रोसेस लेंदी होत गेल्या, वेळोवेळ होत गेला. आचारसंहिता, निवडणूक, निकाल, मंत्रिमंडळ स्थापना असेल, मुख्यमंत्री शपथविधी असेल, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी झाल्या आणि मुलांना खूप नुकसान पण झालं, काही मुलांना फायदा पण झालेला आहे. नुकसान म्हणजे काय सांगतोय, कारण की ती पॉझिटिव्हिटी, तो आत्मविश्वास राहत नाही आणि मुलांचा असाच विषय झालेला आहे. आणि स्ट्रेसमध्ये मुलं आहेत, पन्नास टक्के मुलं ही अठ्ठेचाळीस पन्नास हजारपैकी पन्नास टक्के मुलं ही स्ट्रेसमध्ये आहेत, कारण की पेपरच होईन झालाय सर, काय करूया सांगा. सो अशा पद्धतीनं त्याच्यावरती सुद्धा उपाय सांगितलेला होता की जेवढं सोशल मीडियापासून लांब राहून स्वतःला मेंटेन ठेवाल, स्वतःला फ्लोमध्ये ठेवाल, ती मुलं शंभर टक्के पोस्टपर्यंत पोहोचणार आहे. आणि त्या मुलांनी मला सांगितलं की सर माझा अभ्यास परफेक्ट आहे, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने आमची सुरुवात सुरू आहे. आता विषय अशा पद्धतीनं की ही जी लेखी परीक्षा आहे सर, जसं आता पाठीमागं एक हे होता, आदेश होता, त्या पद्धतीने आदेशामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की एकंदरीत वर्गांची संख्या दोनशे एकशे अठरा, त्या पद्धतीनं इतर ज्या खोल्या आहेत त्या दोन हजार दोन हजार प्लस आहेत, ज्या खोल्यांमध्ये आज तुमचा पेपर घेणार आहे. त्याच पद्धतीनं तारीख जी होती चौदा पंधरा एकवीस बावीस अठ्ठा एकोणतीस तीस अशा पद्धतीनं हे जे तारखा होत्या ते आणि परिमंडळ बारा अशा पद्धतीनं विविध गोष्टी जे काही होत्या तो अहवाल डिपार्टमेंटला सादर करायला सांगितला होता आणि डिपार्टमेंटला तो अहवाल सादर झालेला आहे. अशा पद्धतीने सगळी प्रोसेस झालेली आहे. आणि आता खूप महत्त्वाचा विषय, महत्त्वाचा म्हणजे सर चौदा आणि पंधरा तारखेला पेपर होणार का? काल रात्री जी वेळ लेटमध्ये जी इन्फॉर्मेशन काढल्या त्याच्यावरून सांगतोय तुम्हाला, नव्याण्णव टक्के ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नव्याण्णव टक्के ही एक्झाम जी आहे तुमची लेखी परीक्षा जी आहे, मग कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, त्याचप्रमाणे बॅट्समन असेल आणि कारागीर असेल, ह्या ज्या लेखी परीक्षा आहेत ती लेखी परीक्षा चौदा आणि पंधराला पॉसिबिलिटी कमी आहेत. एक टक्का पॉसिबिलिटी आहे फक्त, एक टक्का. आता आपल्याला संबंधित व्यक्तीने सांगितलेलं आहे की चौदा पंधरा होणारच नाही, तरी सुद्धा काही मनात आला आणि काही विषय आहे, पुढे नाताळ आहे, सण आहे, तिथून पुढे बाकी सगळ्या गोष्टी आहेत, मग इयर एंड आहे हा, तो अशा पद्धतीनं बाकीचा बंदोबस्त आणि ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा फेस कराव्या लागतील. म्हणून एक टक्का फक्त चौदा पंधरा तारखेला पकडा. तसं बघायला गेलं तर नियमाप्रमाणे सात दिवस अगोदर तर हॉल तिकीट यायला पाहिजे, सहा ते सात दिवस अगोदर. आज तारीख सात आठ आहे, आठ तारीख आहे, उरले सात दिवस. सो अजूनही हॉल तिकीट यायला नाही. याचा याचा विषय अशा पद्धतीने आहे की जे काय असेल ते एकवीस आणि बावीस तारखेला शंभर टक्के ह्या दोन्हीपैकी एक दिवसात पेपर होणार म्हणजे होणार, होणार म्हणजे होणार, विषयच नाही. एकवीस आणि बावीस तारखेला पेपर होणार म्हणजे होणार, पण चौदा आणि पंधरा तारखेला एक टक्काच पॉसिबिलिटी राहिलेली आहे. जी गोष्ट काल संध्याकाळी लेटमध्ये मी फोन कॉलद्वारे विचारून घेतलेली होती त्याच्यावरून सांगतोय, शंभर टक्के त्यांनी सांगितले की चौदा पंधराला होणार नाही, तरी पण मी एक टक्का सांगतोय. अरे पुढं सण आणि बंदोबस्त आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. आणि हे चार दिवस ह्या पोरांच्या ह्यामध्ये जाणार आहेत. या महिन्याचे चार दिवस हे मुंबईच्या लेखीमध्ये जाणार, त्यामुळे बंदोबस्त असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी तैनात कराव्या लागणार आहेत. जसं की पाठीमागच्या आदेशामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं एकंदरीत खोल्या किती लागतील, खोल्यांमध्ये स्टाफ किती लागेल, बाहेर स्टॉप किती लागेल, बंदोबस्त किती लागेल, सगळी इन्फॉर्मेशन त्यांनी मागितलेली होती. त्या पद्धतीनं पूर्ण हालचाली सुरू झालेल्या आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. काल संध्याकाळपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोच झालेल्या आहेत आणि आता चौदा आणि पंधरा तारीख ही एक टक्कावरती राहिलेली आहे. नव्याण्णव टक्के ही एक्झाम जी आहे लेखी परीक्षा, ही लेखी परीक्षा एकवीस आणि बावीस तारखेला पॉसिबिलिटी जास्त आहे. या दोन दिवसांमध्ये जर पेपर झाला तर शेवटी एकोणतीस तीसला सुद्धा पेपर होणार याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे दोन दिवस जर आउट झाले, चार दिवस त्यांनी दिलेले होते, चौदा पंधरा एकवीस बावीस काहीतरी आणि एकोणतीस तीस अशा पद्धतीने डिसेंबरचे सहा दिवस दिलेले होते. त्या सहा दिवसापूर्वी सहा दिवसापैकी दोन दिवस ते कॅन्सल झालेले आहेत, म्हणजे चौदा आणि पंधरा, म्हणजे दोन दिवस गेले म्हटलं शेवटच्या या दहा दिवसामध्ये वीस तारखेनंतर, आणि तिथून पुढं सुट्ट्या सुद्धा जोरात आहेत, नाताळपासून सुट्ट्या आहेत काहीतरी भरपूर, त्यामुळे त्या आधीमध्ये सुद्धा एका दिवसात पेपर होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं आत्ता जी माहिती काल संध्याकाळपर्यंतची होती, जी तुमच्यापर्यंत नव्याण्णव टक्के आलेले, शंभर टक्के आले असून सुद्धा मी नव्याण्णव टक्के आज सांगतोय की कोणीही आळसात न जाता चौदा पंधरा तारखेलाच पेपर आहे असं समजा.
चौदा आणि पंधरा तारखेलाच पेपर आहे समजा, आणि ती पेपर तुम्हाला चौदा आणि पंधरा तारखेला द्यायचा असं गृहीत पकडून अभ्यास करा. म्हणजे पुढचे सात दिवस तुम्हाला भेटतील. पुढचे सात दिवस तुम्हाला भेटले की तुमचं रिव्हिजन होऊन तुम्हाला मार्क दोन चार जास्त पडतील. अशा पद्धतीनं नियोजन करा. समोर काय म्हणतोय, लगेच सरांनी सांगितलं निवांत राहा असं काही करू नका, आळसपणा करू नका. कारण की जे काही डिपार्टमेंट निर्णय घेईल तो आपल्याला मान्य करावा लागेल, लक्षात ठेवा. कारण की सुट्ट्या आणि हे ते बघून सगळ्या गोष्टी त्यांना मॅनेज कराव्या लागतील. हॉल तिकीट सुद्धा जनरेट करायचा विषय आहे, त्यामुळं या आज संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट पडले नाहीत, आज आठ तारीख आहे, तसं सात दिवस म्हणजे पंधरा तारीख जर पकडली एखाद दुसरा पेपर तरी सुद्धा सांगतोय की आज संध्याकाळपर्यंत जर हॉल तिकीट पडले नाहीत तर समजून जायचं की लेखी परीक्षा ही डायरेक्टली एकवीस आणि बावीस तारखेला जाणार आहे. समजलं काय म्हणतोय? जी इन्फॉर्मेशन आपण काढलेली होती ती इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर केलेलं आहे. कारण की तुम्हाला जर पुढे सात दिवस मिळत असतील परत तर अजून सुद्धा त्याला फायदा कसा करून घ्यायचा ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यावर आहेत. आणि सात दिवस इकडे तिकडे बघायची गरज नाही की पेपर पडणार आहे, पेपर होणार आहे, सरांनी सांगितलं ना संपला विषय. अशा पद्धतीने अजिबात इकडे तिकडे बघून अभ्यासाकडे फोकस करा. त्याच पद्धतीने अजून सुद्धा प्रश्न होते मुलांचे की सर पहिलं कुठले घटक होतील? माझ्या अभ्यासानुसार अजून सुद्धा ती इन्फॉर्मेशन मी काढायला नाहीये, पण या दोन दिवसामध्ये काढून तुम्हाला ती उत्तर देईन. पण माझ्या अभ्यासानुसार पहिला सुरुवातीला कॉन्स्टेबल आणि कारागृह हे दोन पेपर होऊ शकतात सुरुवातीला, आणि चालक आणि बॅट्समन याला थोडासा मागं पुढं वेळ लागू शकतो याची नोंद घ्यायची आहे. पण पहिल्या टप्प्यावरती कॉन्स्टेबल आणि कारागृहाची पॉसिबिलिटी जास्त आहे याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो तयार करत असताना चारही घटकांची करा, ज्यांचे सिलेक्शन ज्या पोस्टला झाले त्या पोस्टला तुम्ही सिलेक्शन करा. पण ज्या मुलांना तीन तीन पोस्ट काढलेत त्या मुलांसाठी सांगतोय, खूप महत्त्वाचा विषय, खूप महत्त्वाचा विषय. त्यामुळे अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करा. जे मगापासून इन्फॉर्मेशन सांगितली त्यावरती एक टक्का आणि नव्याण्णव टक्का असे मी रेशो केलेला आहे, त्यामुळे अभ्यास करत असताना प्रॉपर अभ्यास करायचा आहे. समजलं काय म्हणतोय? ही सगळी इन्फॉर्मेशन का सांगतोय, परत परत सांगतोय की तुम्हाला त्याचे बेनिफिट व्हावे. तुम्ही स्ट्रेसमध्ये न जाता इकडे तिकडे कुठेही वेळ न घालवता तुम्ही अभ्यासामध्ये राहा. एक एक मार्काचा हिशोब इथं करावा लागतोय, एक एक मार्काचा. ज्याने खरोखर कष्ट केले त्याला विचारा. हा अभ्यास, हा फ्लो, हा हार्डवर्क टिकवणं एवढं सोपं नाहीये, एवढं सोपं नाही आहे, लक्षात ठेवा. जरी ती वर्ग तीनची जरी वर्दी असेल तरी सुद्धा सांगतोय एवढा सोपं नाहीये. एकामागे एकशे पन्नासातनं तुम्ही आलाय इथंपर्यंत, एकशे पन्नास मधून तुम्ही दहा जण इथं पुढे आलाय एका पोस्टसाठी, आणि या दहापैकी एक जण जाणार आहे पुढे, नऊ जण बाहेर पडणार आहेत. ही वस्तुस्थिती आहे या पेपरमधली, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कमी नाहीये, तुम्ही पण ते करू शकताय. फक्त आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी आणि या टाइम सोबत बदलता आलं पाहिजे. चौदा पंधराला पडलं नाही, स्ट्रेसमध्ये गेलाय, टेन्शन आलंय सर, झालं दोन चार मार्क गेले तुझे झापकन. समोर काय म्हणतोय? सो स्वतःला अपडेटमध्ये ठेवा. काही पण होऊ दे, जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत आपण इकडे तिकडे कुठेही बघणार नाही. डायरेक्ट हॉल तिकीट घेणार आणि एक्झामला जाणार. ऐंशी प्लस, ब्याऐंशी प्लस, चौऱ्याऐंशी प्लस मार्क घेणार आणि मगच सरांना मेसेज करणार, सर एवढे मार्क पडलेत बघा, माझं सिलेक्शन होईल का? मी सांगणार तुम्हाला होणार का नाही.
मी सांगणार तुम्हाला सिलेक्शन होणार आहे आणि ते तसंच होणार आहे, लक्षात ठेवायचं. सो जेवढ्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत तेवढ्या तुमच्यापर्यंत आज तक आहेत, भरती सुरू झाल्यापासून ते आज तक आहेत, अगदी तुमच्यासोबत आहे आणि एवढ्यापर्यंत नसणार आहे. पुढे सगळ्याच गोष्टी आहेत. अँसर की कधी येणार आहे, त्या पद्धतीनं फायनल निवड यादी, फायनल कट ऑफ असेल, सिलेक्शन डी व्ही मग जसं सांगितलं त्या पद्धतीनं सगळं ट्रेनिंग कधी होणार इथंपर्यंत तुमच्यासोबत असणार आहे. अजून सुद्धा दोन हजार एकवीसची मुलं मेसेज करतात, अजून सुद्धा दोन हजार बावीसची सुद्धा आता सुरुवातच आहेत आणि पुढचे येणारे त्या मुलांसोबत सुद्धा असणार आहे. सो अशा पद्धतीनं सिलेक्शन म्हणजे फॉर्म भरण्यापासून डेटपासून त्याच्या अगोदर डॉक्युमेंटचं सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर आता सिलेक्शन झाल्यानंतर पुढे सगळ्या प्रोसेसपर्यंत तुमच्यासोबत असणारा चॅनल लक्षात ठेवा. त्यामुळं जुन्या मुलांना विसरून लगेच नवीन मुलाबरोबर पळायचा असा विषय नाही, दोघांना पण सोबत धरून जायला पाहिजे, त्यांना पण एक दिवस द्यायला पाहिजे, त्यांना पण एक दिवस द्यायला. अशा पद्धतीनं आपण हे जे पुढचं केलंय वाटचाल ते अशीच पद्धतीनं सुरू राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं वाट बघत असणाऱ्या तमाम जे विद्यार्थी आहेत, मुंबई पोलीसची मुलं मुली सर्व घटकातील, त्यांना विनंती करतोय की चौदा आणि पंधरा तारखेला पॉसिबिलिटी कमी आहे. आज संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट आले किंवा उद्या दिवसभरात तर समजायचं चौदा आणि पंधरा पेपर होऊ शकतो, पण तो एक टक्का पॉसिबिलिटी आहे. नव्याण्णव टक्के पेपर एकवीस बावीस पैकी एका दिवसात पेपर होणार किंवा दोन्ही सुद्धा दोन्ही सुद्धा पेपर दोन्ही दिवसाला सुद्धा पेपर होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो ही इन्फॉर्मेशन मला कालच कळाली होती, पण तुमच्यापर्यंत शेअर करायला मला वेळ झाला कारण बाहेर होतो आणि परत असं काही तुमच्यापर्यंत आलेलं आहे, कारण सकाळी साडेचारला कोचिंग चालू झालं होतं, साडेसात आठला संपला, तिथं इथं आलो आणि आता परत व्हिडिओ बनवून परत दिवसभराचं शेड्यूल आहे. अशा पद्धतीनं सगळं शेड्यूल लक्षात ठेवा. सो जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी मी प्रामाणिक करतोय वारंवार. सो एक विनंती करतोय कळकळीची, सगळी धडपड विश्लेषण त्याच पद्धतीनं सगळी अपडेट असेल तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोस्ट करायचं काम करतोय. फक्त एक गोष्ट करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे सगळी इन्फॉर्मेशन अगदी मोफत मिळून जाणार आहे. ठीक आहे. सो अशाच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या लिंक जे आहे दोन्ही सुद्धा आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा लिंक आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं मिळत जाईल. सगळे पी डी एफ्स असतील, नवीन ॲड पडलेले असेल किंवा काही चेंजेस असतील, नवीन भरतीचं काही मार्गदर्शन असेल किंवा मोटिवेशन असेल किंवा काय असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्या टेलिग्राम चॅनलवरती दिल्या जातात, तिथं जाऊन तुम्ही बघायचं आहे. ठीक आहे. सो आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, लक्षात ठेवा. आळसपणा करू नका, वारंवार सांगतोय, वारंवार सांगतोय, आळसपणा करू नका. नाहीतर हे शेवटचे दहा दिवस जर तुम्ही गेलात तर पुढचे तुम्हाला दोन वर्ष वाट बघायला लागणार, त्यातमध्ये सुद्धा तुम्ही फुल एनर्जेटिक एवढ्याच प्रयत्नानं प्रयत्न कराल सांगता येत नाही, लक्षात ठेवा. त्या मानसिक स्ट्रेसमध्ये जाऊ नका. येणाऱ्या परीक्षेला सामोरं जायचं असेल तर पाठिमाचे दिवस आठवा, कुठून तुमचा सुरुवात झालाय, कुठून कुठं आलाय. जसं एकशे पन्नास मुला मुलींमधून तुम्ही इथं आलाय, आता दहा मधनं परत सिलेक्शन आहे, लक्षात ठेवा. तिथनं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि मेडिकल आहे, बाकी सगळं आहे, तिथंपर्यंत पण टिकावं लागते. सो अशा पद्धतीनं स्ट्रगल खूप आहे. पाठीमागं जाण्यापेक्षा पुढं चला, पाठीमागं जाण्यापेक्षा पुढं चला, वाट सो सोयीस्कर होईल आणि लवकर तुम्ही यशापर्यंत पोहोचाल. तुम्हाला काय म्हणतोय, सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना सीबी मुंबईच्या एकच विनंती करतोय, इकडं तिकडं याला फोन कर त्याला फोन कर. मला तर जवळजवळ बाराशे तेराशे मेसेज पडलेत ह्या लेखी परीक्षेबद्दल की चौदा पंधरा होणार आहे का सर, हॉल तिकीट कसं का नाही, हॉल तिकीट कधी येणार.
तो कोणी इकडे तिकडे बघत बसू नका. आपला चॅनल तुम्हाला ऑथेंटिक आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन देतो, तर त्याचा फायदा घ्या आणि लवकर लवकर यशावरती स्वार व्हा. बस, दुसरं काही नको आहे आपल्याला. ठीक आहे. सो लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, जे टेलिग्राम चॅनल आहे ते तिन्ही ग्रुपसुद्धा आहेत, व्हॉट्सअप ग्रुप एक पण आहे आणि दोन टेलिग्राम चॅनल आहेत, ते सुद्धा जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. शेवटी सर्व आदर आदरणीय विद्यार्थ्यांना लेखीसाठी मुंबईच्या एकच वाक्य बोलतोय, आता नाही तर कधीच नाही. ही आपली शेवटची संधी म्हणून झोकून द्या. पंच्याऐंशी प्लस, चौऱ्याऐंशी प्लस, ब्याऐंशी प्लस मार्क मिळवाच मिळवा आणि वर्दीवरती स्वार व्हायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.